आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. भारत निवडणूक आयोगानं जिल्ह्यातील मावळ, पुणे, बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून मुक्त आणि पारदर्शक वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी प्रशासनानं सर्व आवश्यक तयारी पूर्ण केली आहे. जिल्ह्यातील एकूण आठ हजार दोनशे तेरा मतदान केंद्र आणि एकशे एकोणसत्तर सहाय्यकारी मतदान केंद्र अशा एकूण आठ हजार तीनशे ब्याऐंशी मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात लोकसभा सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी पुणे शहर पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पिंपरी चिंचवड शहर पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला, बारामती लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कविता द्विवेदी, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी मिनल कळसकर आदी उपस्थित होते. पाहुयात.
या चार मतदारसंघामध्ये निवडणूक होतीये. पस्तीस बारामती हा लोकसभा जो मतदारसंघ आहे त्याची अनाउन्समेंट आणि इश्यू ऑफ प्रेस नोट जे इलेक्शन कमिशन ती सोळा मार्चला होईल शनिवारी. गॅझेट नोटिफिकेशन बारा एप्रिल दोन हजार चोवीसला होईल. Last date of making nominations एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस. स्क्रुटिनी ऑफ नॉमिनेशन्स वीस एप्रिल दोन हजार चोवीस. लास्ट डेट ऑफ विड्रॉवल बावीस एप्रिल दोन हजार चोवीस. डेट ऑफ पोल सात मे दोन हजार चोवीस. डेट ऑफ काउंटिंग चार जून दोन हजार चोवीस. हा झाला बारामतीच्या बाबतीमध्ये. उर्वरित जे तीन मतदारसंघ आहेत आपल्याकडं, तेहतीस मावळ, चौतीस पुणे आणि छत्तीस शिरूर, याचं मी तुम्हाला टाइम टेबल वाचतो वाचून दाखवतो. अनाउन्समेंट सोळा मार्च दोन हजार चोवीस जी कालच झाली. Date of issue of gazette notification election कमिशनकडून अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. लास्ट डेट ऑफ नॉमिनेशन पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस. स्क्रुटिनी होईल सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस. विड्रॉवलची लास्ट डेट आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस. निवडणूक मतदानाची जी तारीख आहे ती तेरा मे दोन हजार चोवीस आणि मतमोजणी प्रक्रिया चार हजार दोन हजार चोवीस या दिवशी.
यावेळेस तुम्ही काउंटिंग वेगळ्या ठिकाणी ठेवलं ते.
आत्ताची जी काउंटिंग मगाशी मी जे प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीर केलं, काउंटिंगची ठिकाणं ही तीन असणार आहे. बारामती आणि पुणे या लोकसभा मतदारसंघाचं काउंटिंग हे F C I godown Koregaon park या ठिकाणी होईल. मावळचं जे काउंटिंग आहे ते बालेवाडी स्टेडियममध्ये होईल आणि शिरूरचं जे काउंटिंग आहे ते महाराष्ट्र राज्य वखार महामंडळाचं रांजणगाव येथील एम I D सीमध्ये जे आमचं गोडाऊन आहे त्या ठिकाणी ते काउंटिंग.
फॉर्म भरणं रिस्पेक्टिव्हली
फॉर्म व नॉमिनेशन स्वीकारण्यासाठी जी कार्यालय आहेत ती पुणे आणि शिरूर या दोन मतदारसंघाचे जे कामकाज आहे ते दोन्ही आर ओ हे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे बसतात, त्यामुळे त्यांच्या त्यांच्या कार्यालयातून होईल. मावळचं जे कार्यालय आहे आर ओ आर ओचं ते पी एम आर डी एचं ऑफिस आहे, additional commissioner P M R D, त्या ठिकाणी ते कामकाज होईल. आणि बारामतीचं जे नॉमिनेशनचं कामकाज आहे ती प्रक्रिया विभागायुक्त कार्यालयामध्ये ॲडिशनल कमिशनर रेव्हेन्यू यांच्या कार्यालयामध्ये. Thank you sir.
Sandhya लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.